जगभरात इंटरनेटवर लक्षद्वीपबद्दल करण्यात आले सर्वाधिक सर्च, मोडला वीस वर्षांचा रेकॉर्ड. हा व्हिडिओ पाहण्याआधी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर लक्षद्वीप टॉप सर्च, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीप स दौरा केल्यानंतर या ठिकठिकाणी सर्वाधिक चर्चा केली जात आहे. भारतातच नव्हे तर जगभरात सुद्धा लक्षद्वीपबद्दल इंटरनेटवर सर्च करण्यात आलेले आहे. काही दिवसांपूर्वी लक्षद्वीप हे ठिकाण गुगलच्या टॉप ट्रेंडरमध्ये आलेले आहे. आता देखील इंटरनेटवर जगभरातून लक्षद्वीपबद्दल सर्च केले जात आहे. यामुळे गेल्या वीस वर्षांचा लक्षद्वीपबद्दल सर्च करण्यात आलेला रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. तज्ज्ञांच्या मते हा ट्रेंडमुळे येणाऱ्या काळात लक्षद्वीप पर्यटकांचे सर्वाधिक पसंतीचे ठिकाण बनू शकते. पंतप्रधानांच्या दौऱ्यानंतर लक्षद्वीपचा सोशल मीडियावर ट्रेंड. कोरोना महामारीनंतर पंतप्रधान मोदी यांनी जम्मू काश्मीरचा दौरा केला होता. यामुळे जम्मू काश्मीर पर्यटन व्यवसाय हा.